दादा, पाणी टंचाईचा विषय फार हे होता. एक बारा वर्षाची मुलगी यवतमाळमध्ये गेली आणि पाण्यासाठी लोक फिरत आहेत, तर यावर संजय राऊत असे म्हटले की सरकारचा निष्काळजीपणा आणि नाकर्तेपणामुळं पाणी टंचाई वाढली.
पाणी टंचाई ही महाराष्ट्राभर सुरू आहे, अनेक ठिकाणी आहे, हे नाकारून चालणार नाही. सरकारतर्फे सर्व महानगरपालिका क्षेत्र असेल, नगरपालिका क्षेत्र असतील, यांना सर्वांना आदेशित केलेलं आहे की तुम्ही टँकरचा पुरवठा वाढवा. कारण की एखाद्या गावाला पाणी नसेल तर दुसऱ्या गावातून आणून तिथं कसं त्यांना समाधान होईल असं पाणी त्यांना भेटलं पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे. म्हणून पाणी टंचाईवर सरकार अत्यंत गंभीरपणे पाहत आहे. सरकार ह्या हा जो काही काळ असतो मार्च, एप्रिल, मे हा तिन्ही तीन महिने हे पाणी टंचाईचे सरकारसमोर सुद्धा आव्हान असतं आणि म्हणून याचं राजकारण करण्यापेक्षा याला आपल्याला मदत किंवा सहकार्य कसं करता येईल ही भूमिका सर्व विरोधी पक्षाची सुद्धा असली पाहिजे. पाणी टंचाई व्हावी असा सरकारचा हेतू आहे का? तर नाही. सरकारचा हेतू हाच आहे की त्या लोकांना पाणी पुरवठा हा झाला पाहिजे. म्हणून याच्यावर आता राजकारण करणं बंद करा. जे लोक पाण्यासाठी टाहो फोडत आहेत त्यांना पाणी पुरव पुरवठा करण्याचं काम सरकार करत आहे, त्याला सहकार्य केलं पाहिजे.
नाशिक दंगल प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी आता स्पष्ट करून टाकले की जे कोणी आरोपी आहेत त्यांनी ही मुद्दाम नियोजितबद्ध पद्धतीने दंगल घडवल्याचा प्रयत्न केला.
हे स्पष्ट झालेलं आहे. तिथलची दर्गा हटवण्यासंदर्भामध्ये जी काही कारवाई केली गेली त्या कारवाईनंतर दंगल कशी पेटवल्या जाईल यासाठी काही समाजकंटकांनी, आणि ते सर्व महाविकास आघाडीचे घटक होते, एम I एमचे पदाधिकारी होते, यांनी ठरवून केलेली ती दंगल आहे. त्या ठिकाणी जे काही मोटरसायकल इतक्या प्र मोठ्या प्रमाणात आल्या त्या कशा आल्या, तिथलच्या असलेल्या दगड इतक्या मोठ्या प्रमाणात दगड की ज्याच्यामध्ये जवळपास पस्तीस पोलीस जखमी झालेले आहेत, त्यांचे फोटो आपण आपल्या चॅनलमधून दाखवलेले आहेत. म्हणून हे पूर्वनियोजित दंगल करून त्याचा परिणाम जसे इतर महाराष्ट्रातल्या भागामध्ये झाले पाहिजेत हा त्याचा मागचा हेतू होता. परंतु पोलिसांनी अत्यंत तत्परतेने त्या सर्व आरोपींना अटक केलेली आहे. जवळपास त्याच्यामध्ये इतर भागातून आलेले सुद्धा काही कार्यकर्ते असल्याचा संशय आहे. म्हणून आता पोलीस तपास जलद गतीने चालू आहे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देश माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत.
तर अतुल सावेंनी मंजूर केलेल्या नांदेड जिल्ह्यातील विकास कामांना स्थगिती देत मुख्यमंत्री फडणवीसांनी सावेंना जोरदार झटका दिला आहे. भाजप आमदार तुषार राठोड यांच्या तक्रारीनंतर तांडा वस्तीच्या सात कोटी सव्वा सात कोटीच्या रुपयांच्या कामांना स्थगिती देण्यात आली.
पंच्याहत्तर कोटी.
सात कोटी.
पंच्याहत्तर कोटी.
अतुल सावेंच्या काही कामाला मुख्यमंत्र्यांनी स्थगिती देण्याचं कारण काय आहे की तिथलचे आमदार आणि राज्यमंत्र्यांनी जी काही त्यांच्याकडे तक्रारी केल्यात, अतुल सावे साहेबांनी सुद्धा काही जाणून बुजून हे काही केलेले नाही आहेत. अनेक पक्षाचे कार्यकर्ते येत असतात आणि त्यांना निधी देणं हा प्रामाणिक हेतू त्यांनी मला वाटतं त्या ठिकाणी ठेवला असावा. परंतु तरी आज मुख्यमंत्री पुन्हा शहरात आहेत, त्यांच्याशी अतुल सावे साहेबांशी बोलणं होईल आणि निश्चितच जर काही चुकून त्यांच्याकडून जर दिले गेले असेल इतरांना जर निधी तर तो सुद्धा थांबवला जाईल आणि नसेल तर तो त्याची स्थगितीसुद्धा उठवली जाईल.
पण निधींबद्दलच्या या सगळ्या गोष्टी आहेत, तुमचा निधी कापला, बऱ्याच ठिकाणी निधी गेलेला नाही, जो निधी गेला त्याच्यावर नाराजी राहते, सगळं व्यवस्थित सुरळीत चालू आहे सरकारमध्ये.
बघा, निधी कापलेला आहे हे स निश्चित सत्य आहे, कारण की ज्या योजना या सरकारने महाविकास आघा महाविकास आघाडीच्या काळामध्ये ज्या झाल्या नव्हत्या त्या महायुतीच्या काळामध्ये करण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे. त्यासाठी निधीची उपलब्धता करून देणे किंवा त्याची तरतूद करणे हा भाग ठीक आहे, परंतु जे काही कंपल्सरी निधी ज्याला दिलाच वितरित केलाच पाहिजे, माझं खातं असेल, आदिवासी विभाग असेल, याचा निधी कट करता येत नाही हे निर्विवाद कायदा म्हणतोय आणि म्हणून असा निधी थोडा कट झाल्यामुळं आमचीसुद्धा थोडीशी नाराजगी निश्चित आहे. त्याच्या संदर्भात आम्ही मुख्यमंत्री साहेबांशी बोललेलो आहे.
जनतेला बिना पाण्याने मारायचा सरकारने प्लॅन केला असं पटोले यांनी पटोले यांनी म्हणले म्हटले. नळ योजनेच्या नावाखाली पैसे खाणं सुरू आहे. तर संजय राऊत असं म्हटले की राज्यातील शिंदे भाजपचे मंत्री टँकर माफियाकडून पैसे घेतात.
पाणी पुरव पुरवठा केला तर टँकर माफियाकडून पैसे घेतात, नाही केलं तर जनतेला पाण्या वाचून मारतात. व हे लोक स्वतःच भांबवलेले लोक आहेत, हे बगर पाण्याचेच मरणारे लोक आहेत हे. आणि म्हणून सरकारने जर चांगलं काम करायचा प्रयत्न केला तर त्याला आडवं जाण्याचं काम हे वारंवार या लोकांनी केलेलं आहे. तरी आम्ही त्याची चिंता करत नाही. आम्हाला फर्स्ट प्रायोरिटी हा आमचा नागरिक आहे, त्यांना पहिलं आम्हाला काय देता येईल हे पाहणं हे सरकारचं काम आहे. म्हणून पाणी पुरवठा योजनेवर कोणी किती काही जरी बोललं तर पाणी पुरवठा पूर्ण पुरवणं ही सरकारची प्राय प्राथमिकता आहे.
गुजरातीमुळं महाराष्ट्र आणि मराठीला धोका आहे असं संजय राऊत म्हणाले.
त्याला फक्त देशामध्ये मुंबईमध्ये जर तुम्ही पाहिलं, जर एकंदर पूर्ण लोकसंख्या जर काढली तर देशातील सर्व जाती धर्माचे लोक या मुंबईमध्ये आलेले आहेत. परंतु ह्या संजय राऊतला त्यांची सत्ता गेल्यामुळं फक्त गुजरात आणि गुजरातच दिसतो. त्यांच्यावर टीका केल्याशिवाय यांचा दिवस निघत नाही ना दिवस मावळतही नाही. कुणावर टीका करायची तर मग गुजरातवर काय करायची? आपल्या महाराष्ट्रात तामिळनाडूचे लोक राहत नाहीत, कर्नाटकचे लोक राहत नाहीत, आंध्राचे राहत नाहीत.